आधार माणुसकीच्या संस्थेच्या माध्यमातून हा मूकमोर्चा जो आहे तो आत्महत्याग्रस्त कुटुंबातील महिलांचा या ठिकाणी निघतोय. मी जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, ताई कोणकोणत्या मागण्या आहेत प्रामुख्यानं, कोणकोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतं?
सावर म्हणजे मुलांचे शिक्षण, पुन्हा थांबा.
कोणकोणत्या अडचणींना सामोरं, थोडं तू पुढे, ताई कोणकोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतंय?
अगोदर विधवा महिलांच्या पगारी होत्या, त्या पण लाडक्या बहिणींचे पैसे मिळाले तसं 4 महिन्यापासून पगारी बंद आहेत. जे लाभ मिळत होता त्या लाभापासून पण विधवा महिला वंचित आहेत. त्यामुळे लवकर लाभ मिळावे त्यासाठी हा मोर्चा आहे.
बाकी इकडे आणखीन पण जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, ताई कोणकोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतंय तुम्हाला? कोणकोणत्या अडचणी येत आहेत?
मग अडचण
अडचणी कोणकोणत्या येत आहेत?
घर नाही गावात, ही सगळं बोला त्यांना.
घर नाही, शेत नाही, मला लेकरू नाही, बाळ नाही. मी एकटीच आहे, नणंद राहते माझ्यापाशी.
ताई मागणी मोर्चा घेऊन निघाल्यात, आणखीन पण इकडे जाणून गेलं. ताई कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतंय? थोडं थोडं पुढे या, थोडं पुढे.
लेकरांच्या आमच्या शिक्षणासाठी ह्याच्यासाठी माफ व्हावा त्यासाठी. हो,
लेकरांच्या शिक्षणाचा
शिक्षणाचं हां माफ व्हावा, फी माफ व्हावा,
सुविधा भेटावा शिक्षणाच्या आमच्या काही
या ठिकाणी पाहायला गेलं तर
घरकुल मिळावा, घरकुल मिळावा.
घरकुला भेटावा, पगारी चालू करावा. हा.
तुमची कोणती मागणी असणार आहे शासनाकडे?
माझे मुलं तिथं मंजुरी करूनच खाता हे करता, रोज स्वयंपाक करते आचार्याच्या हाताखाली. कोणी नाही मला आधार नाही, आसरा नाही, काही नाही कुणाचा.
शासकीय योजनेचा लाभ भेटावा ही मागणी.
हां.
आणखीन जाणून घेण्यात, ताई कोणती मागणी आहे आज तुमची मोर्चाच्या माध्यमातून?
आम्हाला सर्वच पाहिजे. आमच्या खूप अडचणी येतात, लेकराच्या शाळेची अडचण आहे, सगळ्याच अडचणी येतात. आम्हाला ती मान्य करून द्यावं सगळ्यांनी, अशी आमची अपेक्षा आहे. एवढी धंदा काहीतरी टाकून द्यावं घरगुती.
आज मूक मोर्चा आहे.
हां, मग आम्हाला
या ठिकाणी पाहिलं गेलं तर महिलांचा सहभाग या मूकमोर्चामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. शेकडो महिला जो आहे ते या मूकमोर्चामध्ये सहभागी होत आहेत आणि या दरम्यान येत असलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Cameraman Suraj media, Beed, Ambejogai.